मनोरमा नगर येथे आपले सरकार ई सेवा केंद्राचं उद्घाटन. मनोरमा नगर आणि परिसर हा खूप मोठ्या लोकसंख्येचा भाग असून या भागातील लोकांना कोणताही दाखला किंवा सर्टिफिकेट काढण्यासाठी आपले सरकार ई सेवा केंद्राची मागणी लोक करत होते. म्हणून मनोरमा नगर येथील भाजप कार्यालयामध्ये आपले सरकार ई सेवा केंद्राची सुरुवात ठाणे शहरातील आमदार संजय केळकर यांच्या हातून उद्घाटन करून करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या अनेक योजनांचा लाभ या ई सेवा केंद्रामार्फत लोकांना त्यांच्या घराच्या जवळच मिळणार आहे. त्यामुळे ई सेवा केंद्रावरून अनेक लोकांची कामं तात्काळ करून मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या तसेच ठाणे महानगरपालिकेच्या विविध योजना, मेडिकल कॅम्प अशा अनेक योजना या कार्यालयामधून आजपर्यंत पंधरा हजार लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या आहेत असे आयोजक भाजपाचे दत्ता घाडगे यांनी सांगितले. तर कार्यक्रमासाठी भाजप पदाधिकारी हेमंत म्हात्रे, चंद्रमा चव्हाण, महेश ताजने, जितेंद्र मढवी, छत्रपती पूर्णेकर, मत्स्यगंधा पवार, वैशाली चव्हाण, पूनम लोखंडे हे उपस्थित होते.
आज या ठिकाणी संपर्क कार्यालयामध्ये महा ई सेवा केंद्र सुरू केलं आहे सिद्धांत या नावाने आणि पूनम लोखंडे हिच्या पुढाकाराने हे सुरू केलेलं आहे. लोकांना अनेक प्रकारची कामं असतात, अगदी सर्टिफिकेट निरनिराळ्या बर्थ सर्टिफिकेटपासून ते पासपोर्टपर्यंत आणि आयुष्यमान कार्डापासून ते आधार कार्डपर्यंत ही सगळ्या सेवा ज्या आहेत त्या ऑनलाईन देखील यांनी या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत आणि प्रत्यक्ष या ठिकाणी हे सेंटर जे आहे ते जनतेच्याकरता खुलं राहणार आहे. मला खूप आनंद वाटतो की निरनिराळ्या ठिकाणी आम्ही कॅम्प तर घेतोच, आधार कार्ड आपल्या दारी, आयुष्यमान कार्डच्या संबंधातले आम्ही कॅम्प त्या त्या ठिकाणी घेतो, पण कुठे ना कुठे स्थिर असं केंद्र पण असेल तर ज्यांना त्याला आपापल्या वेळेनुसार येता येतं आणि त्याचा लाभ जो आहे त्याला घेता येतो. आज या अक्षय तृतीयेच्या शुभ दिवशी ही सेवा केंद्र आहे आणि हे महा ई सेवा केंद्र निश्चितपणे लोकाभिमुख असेल आणि जनतेला खूप फार मोठा आधार या केंद्राच्या माध्यमातून, ई सेवेच्या माध्यमातून आणि ऑनलाईन सेवेच्या माध्यमातून मिळेल.
आताच आमदार संजय केळकर साहेबांनी सांगितलं, ज्याप्रमाणे आमदार साहेबांनी पुन्हा ठाणे शहरात अनेक आधार कार्ड कॅम्प घेतले, वेगवेगळे कॅम्प घेतले, शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, आम्ही त्या त्यालाच अनुसरून या ठिकाणी महा ई सेवा केंद्र सुरू होत आहे.
आणि त्या केंद्राचे उद्घाटन माननीय ठाणे शहराचे लोकप्रिय आमदार संजय केळकर साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे.
नमस्कार, माझं नाव पूनम दिनेश लोखंडे आहे. मी इथे मनोरमा नगर येथे भाजपा ऑफिसमध्ये संजय केळकर सर आणि दत्ता सरांच्या माध्यमातून अ, महाई सेवा केंद्र सुरू केलं आहे. त्याचं नाव आहे सिद्धांत महाई सेवा केंद्र. आणि यासाठी ज्या ज्या परीक्षा लागल्या त्या सर्व मी पास केल्या आणि सरकार मान्य आपल्याला महाई सेवा केंद्र मा- मिळालेले आहे. त्यामुळे तुम्हाला इथे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट जसं गुमस्ता licence, driving licence, ration card पासून सर्व पेपर इथे तुम्हाला मिळतील. त्यासाठी तुम्ही कुठेही बाहेर जायची आवश्यकता नाही. आणि यासाठी मी सरकार अ, संजय केळकर सरांचे व दत्ता सरांचे यांचे आभार व्यक्त करते आणि चंद्रमा सरांचे सुद्धा आभार व्यक्त करते.